नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस विशेष आहे कारण आज संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा सुरू असतानाच भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन महादेव हाती घेतलं आणि श्रीनगरजवळ 4 अतिरेक्यांना मारलं. त्याच्यामध्ये पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंडही सामील आहे. त्यांचे छिन्नविच्छिन्न मृतदेह माध्यमात आपण बघितले असतीलच, पण कदाचित या गोष्टीची खबरबात नसलेले किंवा खबरबात असूनही त्याच्यावर चर्चेला उतरलेले मित्र म्हणजे तरुण नेता पप्पू असेल तर तरुण नेत्याचे सगळे मित्र उडाणटप्पू आहेत असं वाटावं अशा प्रकारची भाषणं आत्ता लोकसभेमध्ये चालू आहेत. मित्रांनो, चर्चा ठरलेली आहे ऑपरेशन सिंदूरवर. ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्य दलांनी हाती घेतलं का तर पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झाला, पहलगामच्या पुढे पुढे थोडंसं बैसरण येथे जो दहशतवादी हल्ला झाला, 26 हिंदू पुरुषांना वेगळं काढून मारण्यात आलं. त्याचा बदला म्हणून किंवा त्याच्यासाठी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी स्पष्ट उद्दिष्ट ठेवून की जर तुम्ही दहशतवादी हल्ला कराल तर आम्ही त्याला जसंच्या तसं उत्तर देऊ. इथे कुठेही पाकव्याप्त काश्मीर जिंकण्याचा संबंध नाही आहे. दहशतवादाला आम्ही कडी निंदा करून उत्तर देणार नाही, तर तुमच्याकडे प्रपोर्शनेट म्हणजे जेवढं तुम्ही कराल त्याच्या काही प्रमाणात, पण प्रमाणात, आणि जिथे दहशतवादी हल्ले जिथून उगम पावले तिथे आम्ही हल्ला करू आणि त्याच्यावर जर तुम्ही युद्ध करायला गेला तर आम्हीही तुम्ही ज्या प्रमाणात युद्ध वाढवताय त्या प्रमाणात आम्ही युद्ध वाढवू. इतका साधा सोपा सरळ विषय होता आणि त्यामुळे संसदेमध्ये सत्ताधारी पक्षातर्फे ओपनिंग बॅट्समन म्हणून किंवा सुरुवात करणारे रक्षामंत्री, काहींना वाटतं संरक्षण मंत्री रक्षामंत्री म्हणू नये, पण हिंदीमध्ये रक्षामंत्री हा शब्द वापरला जातो, मराठीत त्याला संरक्षण मंत्री कल्पना नाही म्हणजे. पण राजनाथ सिंग यांनी अतिशय तडाखेबंद भाषण केलं. त्याच्यात त्यांनी राहुल गांधींना फैलावर घेतलं, प्रश्न विचारले की प्रश्न हा विचारायला पाहिजे की ऑपरेशन जे हाती घेतलं ते यशस्वी झालं का हो, सगळी उद्दिष्ट पूर्ण झाली का हो, आपलं सैनिक कुठले मारले गेले का नाही.
पण ते प्रश्न विचारायच्या ऐवजी राहुल गांधी सातत्याने राफेल किती पडली, राफेल किती पडली हाच प्रश्न विचारत होते. पण राहुल गांधींनी आज भाषण केलं नाही, म्हणून म्हटलं कदाचित ते समारोपाचं भाषण करतील, ते स्वतःची तुलना पंतप्रधान नरेंद्र मोदींशी करत असल्यामुळे. आणि अशी अपेक्षा आहे की सत्ताधारी पक्षातर्फे समारोपाचं भाषण या चर्चेला उत्तर देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील आणि त्यामुळे त्याच्या आधीचं भाषण राहुल गांधींचं असेल अशी मला अपेक्षा आहे. आणि त्यामुळे खरं तर त्यांना संधी होती की शशी थरूर किंवा इतर जे सहकारी आहेत त्यांचे, की जे काँग्रेस पक्षातर्फे संसदीय दलाचा, संसदीय शिष्टमंडळाचा भाग म्हणून जे वेगवेगळ्या देशांमध्ये गेले होते, त्याच्यामध्ये मनीष तिवारी असतील, गुलाम नबी आझाद असतील, अर्थात ते अमर सिंग असतील, म्हणजे काँग्रेसचे तर हे होते, त्यांच्यापैकी कोणाला जर सुरुवात करायला संधी दिली असती तर ते अधिक उचित ठरलं असतं. असं मी ऐकतोय की काँग्रेस पक्षाकडनं त्यांना संदेश दिला गेला की तुम्ही बोला, पण काय बोलायचं ते आम्ही तुम्हाला सांगणार. म्हणजे तुम्ही तुमच्या मन की बात तुम्ही करू शकत नाही, आमच्या मन की बात तुम्ही करावी, कारण तुम्ही आमच्या पक्षात आहात आणि त्यामुळे तुम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडली पाहिजे. आणि त्याला शशी थरूर असतील किंवा इतरांनी, मनीष तिवारी असतील, यांनी विनम्रतेने नकार दिला, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही भारताचं प्रतिनिधित्व करताना ज्या गोष्टी बोललोय, ज्या गोष्टींचं आग्रही प्रतिपादन केलंय ते आम्हाला कुठेतरी पटलंय म्हणून आम्ही केलंय आणि त्यामुळे तिकडे एक बोलायचं आणि परत आल्यावर दुसरंच त्याच्या विरुद्ध बोलायचं हे आम्हाला पटत नाही. हा काही राजकारणाचा विषय नाही आहे, हा देशाच्या संरक्षणाचा विषय. आणि त्यामुळे त्यांना बोलायची संधी न देता काँग्रेसनी आपले फ्लोअर लीडर, सभागृहाचे नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते गौरव गोगोई यांना संधी दिली. हे गौरव गोगोईंची बायको पाकिस्तानी माणसाबरोबर काम करत होती, त्या माणसाचे ISIशी लागेबांधे असल्याचा आरोप केला जात आहे. आणि गौरव गोगोई ही राहुल गांधीप्रमाणेच घराण्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेले आणि घराणेशाहीच्या जीवावर राजकारणात इथपर्यंत पोचलेले नेते म्हणून ओळखले जातात. नाहीतर आसाममध्ये सलग 2 वेळेला निवडणुकीत पराभव त्यांचा झाला नसता. आसाममध्ये शक्यतो एकदा आसाम गण परिषद, एकदा काँग्रेस आणि बरीच वर्ष सुरुवातीला काँग्रेस, मग आसाम गण परिषद काँग्रेस, मग भाजप आणि काँग्रेस अशी परिस्थिती होती.
आणि त्यात आता सलग 2 टर्म आसाममध्ये काँग्रेसचा सुपडा साफ होतोय. याची जबाबदारी जर कोणाची असेल तर ती गौरव गोगोईंची आहे. याचमुळे हिमंत बिस्वा शर्मा भाजपात आले होते, त्यांना ओपनिंग बॅट्समन म्हणून पाठवलं. जसे म्हणलं की मुद्दा ऑपरेशन सिंदूर होता, चर्चा ऑपरेशन सिंदूरवर करायला हवी होती. राजनाथ सिंग संरक्षण मंत्री म्हणून ऑपरेशन सिंदूरवर बोलले होते. गौरव गोगोईंच्या भाषणात ज्या गोष्टी संरक्षण मंत्रालयाच्या किंवा रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येतात, ज्या गोष्टी भारतीय सैन्यांनी जो पराक्रम गाजवला किंवा त्याच्याबाबत ज्या गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल न बोलता पहलगामच्या विषयावर, म्हणजे चर्चा ऑपरेशन सिंदूरची, प्रश्न विचारले पहलगामच्या मुद्द्यावर, तेव्हा जेव्हा पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार लोकांची आज दहशतवाद्यांना जन्नतमध्ये किंवा कुठे त्यांना जहन्नुममध्ये पाठवण्यात आलं होतं आणि त्यामुळे पहलगामचा हल्ला कसा झाला, मग तिथे पोलीस का नव्हते, मग अमुक का होतं, मग ते कोणी मारलं, म्हणजे चर्चा सगळी हीच की ज्याच्यावर राजनाथ सिंगचा भाषणाचा काही संबंध नाही. म्हणजे त्यांनी जर गृहमंत्री अमित शहांना प्रश्न विचारले असते, कारण जर समजा दहशतवादी हल्ला भारताच्या सीमेच्या अंतर्गत झाला असेल आणि हे अतिरेकी आत घुसले असतील, म्हणजे हे भारतीय सैन्य दलांचं अपयश आहेच, पण एकदा ते आत आल्यावर त्यांनी सीमेपासनं इतक्या आतमध्ये हल्ला करणं हे मुख्यतः जर कोणाचं अपयश असेल तर ते गृह मंत्रालयाचं अपयश आहे. आता तेही त्यांना मारण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तो अपयश जे वाटत होतं तो बऱ्यापैकी पुसलं गेलेलं आहे. पण जे ऑपरेशन सिंदूर होतं ते मुख्यतः सैन्य दलं, आपलं परराष्ट्र मंत्रालय आणि आपलं पंतप्रधान कार्यालय यांच्या सगळ्या सुनियोजित अशा पद्धतीने हे ऑपरेशन हाती घेण्यात आलं. पहिल्यांदाच भारताने अशा प्रकारचं इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर हाती घेतलं होतं. पण दुर्दैवाने विरोधी पक्षाच्या नेत्यांची चर्चा जर बघितली, त्याच्यानंतर उभे राहिले आपले दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत. मग लगेच त्याच्यावर मुंबई तकनी अरविंद सावंत त्याच्यावर मराठी माणसांनी, मराठी खासदारांनी केला धुवाधार हल्ला, टाळ्या वाजल्या वगैरे काय, म्हणजे त्याच्यात तर काय त्यांनी उद्धवजी ठाकरे साहेबपासनं ते मुंबईच्या 1993च्या बॉम्बस्फोटातल्या ज्यांना शिक्षा झाली त्यांची फाशीची शिक्षा रद्द झाली, अर्थात त्याला सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा स्थगिती आदेश दिलाय. पण कुठेतरी भारत दहशतवादी विरुद्ध लढाईत गंभीर नाहीये इथपासून ते कशा प्रकारे ही पाकव्याप्त काश्मीर जिंकायची सुसंधी होती ती सोडली, इतर कोणी देश भारताच्या सोबत का नाही आहेत, सैन्य दलांचे प्रमुख भारताला आत्मनिर्भर व्हावं लागतंय, होण्याची गरज आहे असं आता म्हणतात. म्हणजे मोदींनी 11 वर्षात काय केलं, म्हणजे त्यातले अनेक विषय असे होते की ज्याचा या चर्चेशी संबंध नाही, म्हणजे फक्त धुरळा उडवायचा आणि प्रसिद्धी मिळवायची, पण त्याचे उत्तरं देणं आवश्यक आहे. मला असं वाटतं ती in due course of time, कारण ही 16 तास चर्चा चालणारी आणि सत्ताधारी पक्षाचे जवळपास अर्धा वेळ हा सत्ताधारी पक्षाला आहे, अर्धा वेळ साधारणतः विरोधी पक्षाला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षातर्फे बरेच जण बोलतील. पण एक दोनदा मला जाणवलं की अरविंद सावंत बोलत होते तेव्हा बाजूला बसलेल्या सुप्रिया सुळेंना हसायला येत होतं की काय बोलतायत, म्हणजे आशयाने. बघा तुम्ही ते भाषण नीट बघा. पण सांगायचा मुद्दा हा की नतीजा काय आहे त्याच्याऐवजी तरीका काय असायला पाहिजे याच्यावर जर ही चर्चा होत असेल, म्हणजे भारताच्या बाजूनी कोणी उभं राहिलं का नाही राहिलं, मुद्दा आहे की या 4 दिवसाच्या छोटेखानी युद्धात अनेक वर्षांपासनं, काही तर 20-25 वर्ष जे दहशतवादी तळ पाकिस्तान बनवत होता, जिकडनं सगळ्या गोष्टी चालत होत्या, जिकडे जाऊन अनेक पत्रकार जाऊन तिकडे त्यांचं दहशतवाद्यांचं प्रशिक्षण कसं होतं वगैरे हे डॉक्युमेंट करून आलेलं आहे, ते आज जवळपास संपूर्णच्या संपूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. एक दोन जण म्हणजे त्यातले पूर्ण उद्ध्वस्त झालेले नाहीत, 2-3 आहेत, बाकी सगळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणजे हे खरं तर काँग्रेस सरकारलाही जमू शकलं असतं, 26/11 नंतरही जमू शकलं असतं, त्याच्यानंतरही देशात इतके दहशतवादी हल्ल्यांची मालिका झाली तेव्हाही जमू शकलं असतं. पण प्रश्न फक्त मोदी सरकारला विचारायचे, चांगली गोष्ट आहे, लोकशाहीत प्रश्न विचारणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट की अशा वेळेला इतर देशांच्या कोरड्या सहानुभूतीची गरज असते का अशा प्रसंगी स्वतःहून निर्णय घेऊन गोष्टी करण्याची गरज असते. हे खरं आहे की यातही आपल्याला काही धडे मिळाले. म्हणजे जरी म्हणजे त्यांचा प्रश्न होता की अरविंद सावंतांचा प्रश्न होता की म्हणजे पाकिस्तानला म्हणजे तुर्कीनी मदत केली, अझरबैजाननी मदत केली, चीननी मदत केली, भारताच्या मदतीला कुणीच आलं नाही. पण या तिन्ही देशांनी मदत करूनही पाकिस्तानचं एकही क्षेपणास्त्र ना भारतीय शहरावर पडलं, ना भारतीय सैन्य दलांच्या कुठल्या छावणीवर पडलं, ना S-400 उद्ध्वस्त केल्याचा दावा त्यांनी केला, तसं काही झालं नाही. आणि भारताला धरून चाला कोणीही मदत केली नाही, ना फ्रान्सनी मदत केली, ना इस्रायलनी मदत केली, ना रशियानी मदत केली, कोणी मदत केली नाही. आणि तरी देखील भारताने दहशतवाद्यांचे 9 तळ उडवले, पाकिस्तानची महत्त्वाची लष्करी केंद्र, हवाई तळ ते उडवले, किराणा हिल्समधला तिथे ज्यांचा अण्वस्त्रांचा साठा आहे तिथे हल्ला केला. पण आम्हाला चिंता कसली की आमच्या बाजूनी कोणी बोललं का नाही बोललं, आमच्या बाजूनी कोणी 4 देश आणखीन मोठ्या आवाजात बोलले असते, पण ज्या गोष्टी आपल्या सैन्य दलांनी केल्या, जे यश त्यांना मिळालं ते मिळालं नसतं, तर त्याचा उत्सव साजरा आपल्याला करता आला असता का, हा प्रश्न आहे.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की या चर्चेच्या निमित्ताने हे मुद्दे काढले जात आहे, त्याच्यावर लोकांना ज्या गोष्टी कळल्या पाहिजेत त्या कळतील की नाही याच्याबद्दल मला शंका वाटते. कारण विरोधी पक्षांचा हेतू हा ऑपरेशन सिंदूरवर चर्चा न करता पहलगाम आणि बाकीच्या मुद्द्यांवर आणि हे युद्धात पाकिस्तानला पूर्ण पराभव का नाही केला, म्हणजे त्यांना हे माहिती नाही आहे का की रशिया युक्रेन युद्ध गेले आता 3 वर्ष झालं अजून चालू आहे, इस्रायल आणि हमास यांच्यातलं युद्ध 2023पासनं म्हणजे 2 वर्ष होतील आता चालू आहे, ते चालू आहे. बाकी इकडे तिकडे मी आफ्रिकेतलं आणि कंबोडिया, थायलंड वगैरे हे म्हणतच नाही आहे. असं असताना त्यांना न संपणारं युद्ध लढायची इच्छा कोणत्या आधारावर आहे मला कल्पना नाही. पण दुर्दैवाने मला असं वाटतं यांची सगळ्यांची भाषणं बघितल्यावर वाटतं की विरोधी पक्षातले जे एक पप्पू आहेत त्यांचे सहकारी ज्या प्रकारे भाषणं करत आहेत त्यावरून ते उडाणटप्पू आहेत असंच आपल्याला वाटत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.